Audio Jungle. Audio Jungle.
आयोजन केलं आहे. आपल्याला माहीत आहे, पण किमान आपल्याला या ठिकाणी जाणीव करून देऊ इच्छितो, शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं आपण पूजन केलं, पुतळ्याची पूजा केली, पण त्याचबरोबर छत्रपतीचे गुण जे आहेत, त्यांची वैशिष्ट्य जे आहे ते आपल्याला माहीत असले पाहिजे. छत्रपती शिवराय हे एक महाराष्ट्रातील नव्हे, देशातील नव्हे, तर जगातील दूरदर्शी नेते म्हणून त्यांना मान्यता मिळालेली आहे. स्वराज्याचं प्रेरणास्रोत आहे. हिंदवी स्वराज्य किंवा मराठी साम्राज्य छत्रपतींनी उभा केलं. उत्तम सैनिक कौशल्य त्यांच्याकडे होतं आणि त्यांचं सैनिक कौशल्य, त्यांचा गनिमी कावा हा जगाच्या इतिहासाच्या दृष्टीनं एक अभ्यासाचा फार मोठा विषय बनलेला आहे. त्यांचा गनिमी कावा जगाच्या पाठीवर त्या पद्धतीचा गनिमी कावा कुठेही वापरला गेला नाही. किंवा असंही म्हटलं जातं की व्हिएतनामच्या युद्धाच्या वेळेला हा गनिमी कावा, छत्रपती शिवरायाचा गनिमी कावा त्या ठिकाणी वापरण्यात आला. की जगत मान्यता मिळालेली महाराजांची युद्धनीती जगामध्ये सिद्ध पावलेली आहे. उत्तम प्रशासक, प्रशासक कसा असावा, म्हणजे राजा असावा की प्रशासक कसा असावा, हे शिवछत्रपतींच्या एकूण कार्यपद्धतीनं आणि किंवा जीवनाकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं. त्यामुळे इतिहासात अजरामर झालेले व्यक्तिमत्व आहे. महाराजांनी, आपल्याला माहिती आहे की शून्यातनं विश्व निर्माण केलं. फार मोठी पार्श्वभूमी नसताना सुद्धा पहिल्यांदा लोकपती झाले, नंतर छत्रपती झाले. अशा पद्धतीने त्यांनी मराठी साम्राज्य हे उभं केलं आणि त्याचा सर्वांना आपल्याला अभिमान असला पाहिजे. या निमित्ताने एवढं मला सांगायचं आहे की इतिहासाच्या पानावर, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे आपला राजा शिवछत्रपती. महाराष्ट्राच्या 18 पगड जातीच्या सर्व मावळ्यांच्या सोबतीने धर्मनिरपेक्ष स्वराज्याची ज्यांनी स्थापना केली असे आणि बहुजन प्रतिपादक, कुळवाडी भूषण, महाराष्ट्राचा स्वाभिमान, रयतेचा लोककल्याणकारी राजा शिवछत्रपती महाराजांच्या जयंती महोत्सवानिमित्त त्यांना माझ्या पालिकेच्या वतीनं, या शहराच्या वतीनं मानाचा मुजरा. पुन्हा एकदा आपण घोषणा देऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर वृक्ष लागवडीला आपण वळणार आहोत, सगळ्यांना आमंत्रण आहोत.
शिवछत्रपतींबद्दल काय बोलावं, शब्द अपुरे पडतील असं व्यक्तिमत्व आणि आज अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि अशा दैवताची 395वी जयंती आपण सगळे साजरी करतोय. मी पुन्हा एकदा इथून पुढील जो आपला कार्यक्रम आहे त्याविषयी सांगू इच्छितोय. या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे आणि यानंतर वृक्ष लागवड होईल. वृक्ष लागवडीनंतर पदयात्रेस आरंभ होईल आणि स्मारकापासून जी पदयात्रा सुरू होईल ती आपल्या वसई किल्ल्यातील चिमाजीअप्पांच्या स्मारकापर्यंत ही पदयात्रा सुरू राहील, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. समस्त कर्मचारी वर्गाला विनंती आहे की आपण सगळ्यांनी रांगेत पदयात्रेला आरंभ करायचा आहे. काही क्षणातच आपल्या वसईच्या नवनिर्वाचित आमदार सन्माननीय दुबे मॅडम यांचं आगमन होईल आणि त्यांच्याही हस्ते महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केल्यानंतर आपल्या पदयात्रेस आरंभ होणार आहे. तत्पूर्वी खूप सांगावंसं वाटतंय की महाराष्ट्र शासनाच्या वतीने हा एक अतिशय स्तुत्य उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेच्या वतीने वसईच्या आपल्या हुतात्मा बाळासाहेब स्मारकात शिवछत्रपतींच्या स्मृतींना वंदन करण्याचं आपण ठरवलं आणि सन्माननीय आयुक्त साहेब तसेच इतर अधिकारी वर्गांच्या या संपूर्ण पाठिंब्यामुळे आजचा हा शिवजयंती सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत.
वही था ना गो लाइव का. ओके.
ही आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या वसईच्या नवनिर्वाचित आमदार सन्माननीय श्रीकांत दुबे मॅडम यांचं आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
पीछे पीछे रहो, पीछे रहो, पिस्टल पीछे रखना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
पालखी जरा पुढे आणावी लागेल हा. हा, पालखी पुढे घ्या.
त्यानंतर वृक्ष लागवडीसाठी आपण वळणार आहोत आणि त्यानंतर पदयात्रेस प्रारंभ होईल.
हाँ, तो ये करना उसको अभी आगे चलेगा. क्या होगा हमारा थोड़ा हो गया ना तो फिर
अरे पुढे पुढे घ्या रे.
थोड़ा थोड़ा पीछे से लो, पीछे से थोड़ा पीछे पीछे पीछे.
थोड़ा पीछे से लेना, पीछे पीछे पीछे. Mobile, mobile, mobile.
हा नीट करून घ्या. मनीष, आता याच्यात वृक्षारोपण आहे बरं का?
अरे मावळा पुढे घे, ए मावळा.
महाराजांना पाठवा, महाराजांना.
चालणार आहे. आमचे पण घेतो. थांब इथं.
लेझीम वाजवण्यास सुरुवात करायची आहे.
चला या, पुढे या, पुढे या, पुढे या. ए दादा, पुढे घे, पुढे घे, पुढे घे मित्रा.
चल चल.
ए चला चला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
अंदर आ जाओ.
Hello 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 hello.
झाला फक्त मला मागे बघा.
सरळ त्या
हाँ, अरे वो इनका कंफ्यूज है, इन लोग खुद कंफ्यूज है। अभी उस पे जा रहे हैं हार पहनाने के लिए। हार घालायला चालले ना वरती।
उपस्थित सगळ्यांसाठी या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या 395व्या जयंती निमित्त, जयंती सोहळ्यानिमित्त उपस्थित सगळ्याच शालेय विद्यार्थ्यांचं मनापासून मनापासून स्वागत. मान्यवरांच्या हस्ते नरवीर चिमाजी अप्पा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यानंतर पुढील सोहळ्यास प्रारंभ होईल. नरवीर चिमाजी अप्पा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर या प्रांगणात शिवकालीन शस्त्र त्यांचं प्रदर्शन भरवलेलं आहे.
गया उन लोग, वो फोटोग्राफर है बाजू में, वो अंदर आ रहे, वो ट्रॉली में आ गए। अरे अरे ऊपर है, फायर ब्रिगेड के उसमें चढ़ गए।
कमी वापरतात. हा बाणा आहे, दोन्ही बाजूला टोकं असलेल्या. महाराजांनी नवीन इंट्रोड्यूस केलेल्या तलवारीपैकी याला वरती कोटिंग नसायची. या नवीन कोटिंग्स याला गादी लावली जायची, घाम शोषला जायचा, त्यामुळे कॅम्पीस बोलू शकत नाही. महाराजांनी हे आपल्या हाताला फटका डायरेक्ट लागतो, त्यामुळे महाराजांनी या सगळ्यामध्ये नवीन केलेलं आहे. ही आदिशक्ती वज्रेश्वरीची
सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी बसून घ्यायचंय, सगळ्यांनी आसनस्थ व्हायचंय.
दरवर्षी पालखी उत्सवाला
सगळ्या शालेय विद्यार्थ्यांना विनंती आहे, सगळ्या कर्मचारी वर्गाला विनंती आहे की आपण सगळ्यांनी बसून घ्यायचंय.
केलेली किलो 200 ग्रामची आहे.
सुद्धा वापरत नाही, याला मुल्हेरी मूठ म्हणतात. हे प्रॉपर शिवाजी महाराजांची. म्हणजे आता आपण बघतोय सर्व काय या मुल्हेरी मूठ नंतर पेशव्यांनी वापरला नाही.
पालिकेच्या सगळ्या श्रीदत्त राऊत यांना विनंती आहे की शस्त्र प्रदर्शन आपण आता थोडा वेळ थांबवायचं आहे. मुख्य कार्यक्रम झाल्यावर आपण
वसई विरार महानगरपालिकेच्या शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या या पदयात्रेमध्ये उपस्थित महानगरपालिकेचे आयुक्त श्री अनिल कुमार पवार सर, उपविभागीय अधिकारी शेखर सर, अतिरिक्त आयुक्त संजय सर, डिंपल पब्लिकेशनचे अशोक मुळे आणि इथे व्यासपीठावर उपस्थित सर्व उपायुक्त, सह उपायुक्त, अधिकारी, कर्मचारी वर्ग, पोलीस वर्ग, सगळे इथे उपस्थित शालेय विद्यार्थी, पालक वर्ग, सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि ज्यांनी आपल्या समोर हा कार्यक्रम सुरू होताना सुंदर एकांकिका सादर केली असे दीपांकर जाधव आणि स्वामी परिज्ञाश्रम शैक्षणिक संस्थेचे सगळे छान छान गोड विद्यार्थी आणि शिक्षक, तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस म्हणजे खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या आणि आपल्या देशातल्या सर्वच नागरिकांसाठी एक मला असं वाटतं सण असायला हवा, सोहळा असायला हवा. कारण आज आपण जे स्वातंत्र्य अनुभवतो आहे, शिवाजी महाराज नसते तर ते स्वातंत्र्य आपण आज अनुभवू शकलो नसतो. म्हणून स्वातंत्र्याचे जर कोणी पाईक आहेत तर ते शिवाजी महाराज आहे. स्वातंत्र्याची सुरुवात ही शिवाजी महाराजांनी केलेली आहे. आणि शिवाजी महाराजांसारखं व्यक्तित्व जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला कळतं की एक आई जर जिजाऊसारखी असेल आणि गुरु हा दादाजी कोंडदेवांसारखा असेल तर नक्कीच शिवाजी महाराजांसारखं एक व्यक्तिमत्व घडू शकतं. आणि म्हणून आपल्यातल्या सगळ्यांना इथे आज आपण म्हणतो नेहमी की शिवाजी जन्मावा तर बाजूच्या घरात अशी म्हण आहे, पण आज परिस्थिती बदलली आहे. आपण जर प्रत्येकाने ठरवलं की माझा देश मला बदलायचा आहे, माझं राज्य बदलायचं आहे, माझं गाव बदलायचं आहे आणि त्याची एक जबाबदार नागरिक म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे, तर प्रत्येक घरामध्ये शिवाजी जन्माला आला पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येक आई ही जिजाऊ असली पाहिजे आणि प्रत्येक गुरु हा दादाजी कोंडदेव असला पाहिजे. त्यामुळे आपल्या सगळ्यांवरती खूप मोठी जबाबदारी आहे समाज घडवण्याची. आणि मला या निमित्ताने मनापासून आपल्या लोकप्रिय पंतप्रधानांचे श्री नरेंद्र मोदीजींचे आभार मानायचे की अशा प्रकारच्या कल्पना ह्या फक्त मोदीजींच्याच डोक्यात येऊ शकतात आणि तेच ते उतरवू शकतात प्रत्यक्षामध्ये, की कोणीही विचार केला नसेल की महानगरपालिका किंवा स्थानिक प्रशासन अशा प्रकारचा कार्यक्रम राबवेल. आणि मला महानगरपालिकेचे सगळ्या अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे सुद्धा या निमित्ताने आभार व्यक्त करायचे आणि अभिनंदन करायचे की अगदी शॉर्ट नोटीसमध्ये एका दिवसाच्या मुदतीमध्ये इतका सुंदर आणि इतका भव्य दिव्य कार्यक्रम आपण आयोजित केला आणि तो यशस्वी करून दाखवला. शिवाजी महाराजांना अपेक्षित रयतेचं राज्य, जनतेचं राज्य जर कुठचं असेल तर मला असं वाटतं की आज ते रस्त्यावर दिसलं की जिथे प्रशासनाचे अधिकारी, सामान्य नागरिक आणि लोकप्रतिनिधी एकत्र चालत होते. आणि मला असं वाटतं हेच रयतेचं राज्य शिवाजी महाराजांना अपेक्षित आहे. आणि आपण सगळेजण खूप भाग्यशाली आहोत, कारण आपल्याला शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेला आहे, आपल्याला वसईचा किल्ला लाभलेला आहे, आपल्याला अर्नाळ्याचा किल्ला लाभलेला आहे. आपण इतिहास खरा आपल्याला जतन करायला पाहिजे. मला या निमित्ताने असं सांगावंसं वाटतं की एक वसईची लोकप्रतिनिधी म्हणून महानगरपालिकेच्या साथीने आणि महायुती सरकारच्या साथीने, इवन मोदीजींच्या सरकारच्या साथीने आपण वसईचा हा जो इतिहास आहे तो कसा आपल्याला जपता येईल, त्याचं संवर्धन कसं करता येईल आणि तो देशातल्या परदेशातल्या लोकांपर्यंत तो इतिहास आपल्याला कसा पोहोचवता येईल, त्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. मी गुजरातला गेली होती, तिथे सोमनाथचं मंदिर आहे पवार साहेब, आणि त्या सोमनाथच्या मंदिराच्या पाठीमागच्या भिंतीवरती लाईट आणि साऊंड शो दाखवला जातो. रोज संध्याकाळी तो 3 तासाचा बॅचेसमध्ये लाईट शो साऊंड शो असतो. आपल्याकडे तर किल्ल्याची एवढी मोठी भिंत आहे, या मोठ्या भिंतीवर आपण शिवाजी महाराज, संभाजी महाराज, चिमाजी अप्पांचा इतिहास दाखवू शकतो, तो लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. तर अशा काय आपल्याला कल्पना करता येतील की जेणेकरून इकडचं पर्यटन वाढेल, हा इतिहास लोकांपर्यंत जाईल, त्यासाठी आपण सगळे मिळून नक्की प्रयत्न करूया. आणि श्रीदत्तजीचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करते की खूप सुंदर प्रदर्शन त्यांनी इथे मांडलेलं आहे आणि ते प्रदर्शन बघताना जाणवतं की ते प्रदर्शन मांडण्यासाठी त्या माणसाची किती मेहनत आहे. जागोजागी किल्ले किल्ले महाराष्ट्र जंग जंग पछाडून त्यांनी त्या सगळ्या वस्तू जमा केलेल्या आहेत, त्या जतन केलेल्या आहेत. त्यामुळे श्रीदत्तजी, आम्ही खरं तर सगळे तुमचे ऋणी आहोत की तुम्ही हा इतिहास जपताय, हा वारसा जपताय. आणि आपण सगळ्यांनी मिळून, मी पुन्हा एकदा म्हणेन की या निमित्ताने आपल्यावर जबाबदारी आहे की आपण हा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत कसा पोहोचवतो. आणि दीपांकर सारखे आपले तरुण जर जास्तीत जास्त तयार झाले तर नक्कीच आपल्या देशाचं भविष्य हे खूप चांगलं राहील. मी पुन्हा एकदा या निमित्ताने सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देते. आपल्या प्रत्येकाच्या घरात शिवाजी जन्मावा, जिजाऊ जन्मावी, झाशीची राणी जन्मावी अशा सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीदत्त राऊत, आपणही मंचावरती यायचं आहे. मी श्रीदत्त राऊत यांनाही विनंती करतो. या शाळेचे शिक्षक Shweta Patel madam, Sunanda Ugale madam, Kavita Parulkar madam, Pratibha Motling madam आणि मेघा देसाई मॅडम. स्वामी परिज्ञानाश्रम शैक्षणिक व व्यापार केंद्र हे जे आपले बोरीज येथील केंद्र आहे, शाळा आहे आपली दिव्यांगांसाठीची शाळा. श्रीदत्त राऊत, आपणही मंचावरती येण्याची कृपा करायची आहे. श्रीदत्त राऊत, मी सगळ्या मान्यवरांना विनंती करेन की आपण या सगळ्या गुणी मुलांचा सन्मान करायचा आहे. जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या सगळ्या दिव्य कलावंतांसाठी. मी सगळ्याच मान्यवरांच्या हस्ते विनंती करेन सगळ्याच मान्यवरांना की आपण या सगळ्या गुणी कलावंतांना सन्मानित करायचंय. धन्यवाद सगळ्या शिक्षकांचा आणि सगळ्या कलाकारांचेही धन्यवाद. धन्यवाद.